पण स्वामी हे असे किमयागार होते, म्हणजे स्वामी स्वरूपानंद हे, की ते आले की त्यांना एखादं पुस्तक काढायला द्यायचे, काढ म्हणायचे आणि ते पान उघडायचे, त्यांच्या प्रश्नाची उत्तरं मिळायची. म्हणजे हा जो गुरु शिष्य संवाद आहे ना, हा खूप अनन्यसाधारण आहे.
बरं.
आणि याच्यामध्ये आमच्या वडिलांचं नंतर रमण महर्षींचं मी जसं म्हटलं तुम्हाला, तसं योगी अरविंदांचा सुद्धा प्रचंड अभ्यास त्यांनी केला.
वा.
आणि बेसिकली त्यांचं इंग्रजी खूप चांगलं होतं आमच्या वडिलांचं, त्याच्यामुळे अरविंदांचं थेट अभ्यास केलेला आहे त्यांनी. म्हणजे अरविंदांचा इंटिग्रल योगा, सावित्री वगैरे या ग्रंथांचा त्यांनी स्वयंभूपणे अभ्यास केल्यामुळे he has linked himself to the Arvind, म्हणजे त्यांच्या माइंडसेटला त्यांनी लिंक केलेलं होतं. तर जेव्हा एकदा ते यांच्याकडे गेले, स्वामींकडे गेले, तेव्हा त्यांनी आमच्या वडिलांना प्रश्न विचारला, वडिलांनी स्वामींना प्रश्न विचारला की योगी अरविंद आणि सोहम साधनेच्या याच्यात काय फरक आहे, असा एक त्यांचा प्रश्न होता. आम स्वामी स्वरूपानंदांनी त्यांना एका वाक्यात उत्तर दिलं. ते म्हणाले, सोहम साधना ही मी जिथं गेलेलो आहे तिथंच अरविंद पण गेलेले आहेत, त्याच मार्गाने सोहम साधना जाते. म्हणून जिथं अरविंद गेलेले आहेत तिथंच आपल्यालाही जायचं आहे. म्हणजे या साधनेत काही फरक नाही आहे. त्यामुळे योगी अरविंदांनी सांगितलेली साधना, कारण योगी अरविंदांनी अशी स्पेसिफिक, तुम्ही जसं आपल्या नाथ संप्रदायामध्ये सोहम साधनेमध्ये शून्य, निशून्य, महाशून्य या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत की तुम्ही आधी अधोमानसिकतेत असता, त्याच्यातनं पुढच्या याच्यात कसं जायचं, तेच योगी अरविंद म्हणतात तुम्ही श्रेष्ठ बुद्धीच्या जाणीवेत जा, ज्याला नाथ संप्रदायामध्ये स्वामी स्वरूपानंद शून्यावस्था म्हणतात. कारण ही अग्रबुद्धीचीच साधन आहे ना. ज्ञानेश्वरांनी पण अग्रबुद्धी शब्द वापरलेला आहे, हे श्रेष्ठ बुद्धी वापरतात, एवढाच विषय आहे. परंतु बुद्धी हा फार महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे स्वामींचं कसं वचन आहे, देहबुद्धी ते आत्मबुद्धी करावी. म्हणजे काय करायचे, बुद्धी, बुद्धीला आत्मजाणीवेत न्यावं लागणार आहे, म्हणजे मन आपोआप जाणार आहे. हा सगळा विषय थोडा बौद्धिक स्वरूपामधल्याला पुढं सुरू होतो.
बरोबर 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 बरोबर.
कारण योगी अरविंद त्यांचं तत्त्वज्ञान, त्यांची अधिमानसिक जाणीव, याच्यातली शून्यावस्था, त्यांची अतिमानसिक जाणीव, आपल्या याच्यातली महाशून्यावस्था, या सगळ्या भूमिका आहेत, या दासबोधाशी पण रिलेट होतात.
त्याच्यामुळे तुर्यावस्था ही जशी इल्युमिटिव्ह माइंड म्हटलात आपण, त्याला तुर्यावस्था म्हणतो, ते इंट्युटिव्ह माइंडला आपण त्याला स्पंदपूरित उन्मनी अवस्था म्हणतो. भाषेतला फरक आहे, पण अवस्था ही अवस्था आहे, लक्षात घ्या. म्हणून साधनेचा विषय अशा प्रकारे चालत राहतो आणि त्याबद्दल कुठलीही एक प्रकारची आमच्या वडिलांच्या मनामध्ये कुठलाही कन्फ्युजन नव्हतं. त्यामुळे ते कन्फ्युजन त्यांचं जे तत्त्वज्ञानातनं येतं, जे सर्वसामान्य साधकाच्या मनात येतं, ते त्यांच्या मनात नव्हतं, ते गुरूंनी त्यांच्यातलं काढलं. हा महत्त्वाचा अनुभव आहे असं मला वाटतं, कारण बुद्धी साफ असली पाहिजे अशा भूमिकेत.
बरोबर बरं. अरविंदांचे जे गुरु होते लेले, त्यांच्याविषयी आहे का तुम्हाला तशी माहिती काही?
हो. <laughs> आता कसं आहे की अरविंदांचा विषय आता ओघाने आला आहे.
म्हणून कारण लेल्यांविषयी मला बरीच माहिती आहे, तर त्या दृष्टीने अरविंदांनी लेल्यांकडून काय घेतलं?
<laughs> तुम्ही म्हण हो, ॲक्च्युली हां, तर एक लेल्यान गुरुजींकडनं, म्हणजे बडोद्याचा तो विषय आहे, बरोबर ना?
हां हो, बडोद्याचा विषय, बरोबर.
तर मी जाऊन आलेलो आहे, आमच्या वडिलांबरोबर आम्ही गेलो होतो बडोद्याला, तेव्हा अरविंद आणि लेले महाराज ज्या खोलीत बसले होते वगैरे ते सगळं पाहून आलो होतो आम्ही, पाहून भेटून आलेलो आहे मी तिथं.
हां
परंतु कसं आहे, <clears throat> लेले जे लेले महाराज जे आहेत हे योगगुरू या जाणीवेतले असावेत असं माझं मत आहे आणि त्या हठयोगाचे होते.
हां हां ते योगाचे यो हठयोगाचेच होते ते.
परंतु यो योगी अरविंद हे त्यांनी त्यांच्याकडनं योग शिकला, कारण बेसिकली कसं होतं, हे सर्व जे संत मंडळी त्यांच्या जीवनामध्ये या याची देही याची डोळा ईश्वर प्र ईश्वरापर्यंत जाऊन पोचतात, किंबहुना ते ईश्वरच होऊन राहतात. हे सर्व पूर्वजन्मीचं संचितच घेऊन आलेले असतात.
हां हां बरं
त्याच्यामुळे त्यांच्यामधली बुद्धी ही अग्रबुद्धी प्राथमिकपणे झालेलीच असते, असं एक माझं मत आहे.
बरं
कारण त्याशिवाय माणूस एवढ्या वरच्या स्टेजवर एकदम जाऊ शकत नाही, कारण हा अनेक जन्मांचा एक तर प्रवास असतो आणि म्हणून त्याला आपण <clears throat> भ्रष्ट योगी असा शब्द वापरला जातो एक प्रकारे, योगभ्रष्ट.
जाऊ शकत. हां, योग योग योगभ्रष्ट.
हां, योगभ्रष्ट is a nice word.
हां,
त्याच्यामुळे आपल्याला जर आध्यात्मिक आवड असेल तर लक्षात घ्या, आपण योगभ्रष्टच असतो, त्याशिवाय आपण इकडे वळू शकत नाही.
इकडे वळतच नाही, वळत.
<laughs> ही एक प्राथमिक खूण आहे. त्याच्यामध्ये कसं झालं म्हणून आपल्याला हे आश्चर्य वाटतं की ज्ञानेश्वर <clears throat> ज्ञानेश्वर माऊली इतक्या लहानपणी कसे काय संजीवन समाधी घेऊ शकले, याची कारणं त्याच्या पाठीमागे आहेत. असो, परंतु यांच्या बाबतीमध्ये कसं झालं की त्यांना जेव्हा ते इंग्लंडहून भारतामध्ये आले आणि त्या भारतात पाय ठेवल्यानंतरच त्यांना जो अनुभव आला तो अनुभवाचा विचार केल्यावर त्यांना सगळं डिव्हाइन लाईटनिंगच दिसलं एकदम असा.
बरं.
म्हणजे तिथं त्यांना कार्याची दिशा होती, परंतु आजूबाजूच्या परिस्थितीतनं मार्ग काढणं गरजेचं होतं. या भूमिकेतनं त्यांना योगाचा अभ्यास आणि बेसिकली त्यांचा उपनिषद, वेद यांचा अभ्यास ऑलरेडी झालेला होता. म्हणजे एखादा मॅच्युअर्ड माणूस म्हणतो की नाही, तशा प्रकारचं त्यांचं होतं. आणि त्याच्यामुळे जेव्हा यो लेले महाराजांनी त्यांना अनुग्रहित केलं त्यानंतर ते इमिजिएटली किती एक दहा ते पंधरा दिवस होते लेले महाराजांबरोबर, आणि त्यानंतर एकदम त्यांच्यामधला जो बदल घडलेला आहे तो बदल त्यांनी स्वतः सगळं सोडून दिलं आणि मग क्रांतिकारकाच्या जाणीवेमध्ये गेले ते, आहे की नाही.
बरं.
आणि ही जी ऊर्जा त्यांना एकदम प्राप्त झाली, कारण हा जो स्वातंत्र्याचा भाग आहे हा सामाजिक जीवनामधला इतका महत्त्वाचा होता की तो त्यांच्या हृदयामध्ये जाऊन बसला. म्हणजे सर्वम खलु इदम ब्रह्म ही एकदम येणारी भूमिका आहे का? एकदम येत नाही. तुम्हाला तुमच्या कुटुंबाबद्दलचं प्रेम, कुटुंबातनं बाहेर पडून बाहेरच्या समाजाबद्दलचं प्रेम, म्हणून प्रेम ही एकमेव भावना अशी असते की जी सर्वांना एकरूप करू शकते, बाकी भेद आहेतच. म्हणून देशप्रेम ही भावना आपण सुद्धा बघा सर्व इतिहास, मावळ्या मावळ्यांमध्ये फरक होता. शिवाजी महाराजांकडे सुद्धा कमी जास्त लेवलची लोकं होती. सगळेच ब्राह्मण होते का? अजिबात नाही. सगळे क्षत्रिय होते का? अजिबात नाही. सर्वच ओबीसी क्लासचे होते का? अजिबात नाही. सर्व प्रकारची लोकं होती. पण देशप्रेम, स्वराज्याचं प्रेम ही एक भावना सर्वांना एकत्र करून ठेवते. म्हणून देश आपला आता आत्ताचा आता बोलायचं नाही मला, परंतु तो विषय नाही आत्ताचा म्हणून, पण देशप्रेम हीच एक संकल्पना अशी आहे की ज्यांनी समाज एकरूप होऊ शकतो.
बरोबर.
म्हणून कुठली आरक्षणं घेऊन समाज एकरूप कधीच होऊ शकणार नाही. अर्थात हे कळायला वेळ लागेल, त्याच्यासाठी किंमत मोजावी लागेल, ती समाज मोजेल, तो आपला विषय नाही. परंतु या भूमिकेतनं ते देशप्रेमाला उद्युक्त होऊन ते ते संपूर्ण तो माणिकतोळा बॉम्ब खचला वगैरे हा सगळा विषय आहे. आणि मग नंतर प्रत्यक्ष जर पाहिलं तर ते तुरुंगामध्ये जेव्हा होते तेव्हा त्यांच्याशी योगी अरविंद अरविंदांबरोबर योगी अरविंदांबरोबर स्वामी विवेकानंद येऊन बोलत होते. आणि तिथं ते संपूर्ण मार्गदर्शन झालं आणि तो जजसुद्धा त्यांना कृष्णमय दिसायला लागला. आणि तिथं कृष्णाने स्वतः त्यांना आदल्या दिवशी सांगितलं की you are under my complete bondage.
आणि I am going to relieve you from this. आणि दुसऱ्या दिवशी ते जजमेंट पास झालं आणि ते सुटले त्याच्यातनं, माणिकतोळा बॉम्ब खटल्यातनं. पण त्यावेळेला विवेकानंदांनी त्यांना सोडलं नाही बघा, निवेदितेनी त्यांना बाहेर काढलं आणि पॉंडिचेरीला स्थिर केलं.
हां.
हा सगळा वेगळा विषय लक्षात ठेवा. म्हणजे you have been, if you are chosen by the divine, विषय निघाला म्हणून खूप वेगळा विषय आहे तो.
नाही, तो विषयात विषय निघाला एवढंच, बाकी काही.
म्हणून पण हे खूप छान आहे, पण ही अनुभूती आहे ना. म्हणून स्वामी विद्यानंदांच्या जीवनाला सुद्धा जो एक प्रकारे कॅनव्हास प्राप्त झालेला आहे तो प्रारब्धाच्या जाणीवेतनं.
हां.
गजानन महाराजांचे सुद्धा भक्त होते ते, त्यांनी गजानन महाराजांची पारायणं केलेली आहे, गणपतीची फार मोठी उपासना त्यांनी केलेली आहे. म्हणून तपाचं सामर्थ्य, तपन्निलाबळे, ही जी भूमिका आहे, आपण आपल्याला तप म्हणजे काय हे साधकाला माहिती नाही आहे.
हां. माहिती. बरोबर.
म्हणून अभ्यासेन कौंतेय, अभ्यास हे एक स्वयंभू तप आहे. ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या जीवनातनं मला शिकण्यासारख्या होत्या. आणि you will not believe, म्हणजे स्वामी विद्यानंदांचा माझ्या वडिलांचाच विषय आहे, परंतु ती व्यक्ती शेवटपर्यंत, जे सत्त्याण्णव वर्षाचे होते ते जेव्हा देह ठेवला, तुम्ही विचार केला एक ऐंशीपासून ते सत्त्याण्णवच्या अगोदर शहाण्णवपर्यंत तरी धरा, ती ती व्यक्ती सतत आपलं वाचन लिखाण याच्यामध्ये मग्न असायची.
हां. मला वाटतं हो, आणि मला वाटतं प्रचंड ग्रंथसंपदा.
केवढं अनुसंधान आहे हे, प्रचंड ग्रंथसंपदा शेवटपर्यंत.
हां.
मध्ये ते एकदा त्यांना असं हे झालं होतं की आता ते बहुतेक देह ठेवतात, बोलून वगैरे घेतलं आम्हा मुलांना वगैरे त्यांनी, आणि ते म्हणाले नाही म्हणे अजून नाथ आले नाहीत, असं त्यांनी सांगितलं. काय विषय आहे हा, कसला विषय आहे हा, तुम्हीच विचार करा.
बरोबर.
नाथ आले नाहीत आणि ते तिथनं बॅकआउट झाले. त्यानंतर भावार्थ रामायण त्यांनी लिहिलं. You will not believe काय ऊर्जा असते ही, आणि ही दैवी आहे ना, वयाचा संबंधच नाही येत काही.
वा. हां, तिथे वयाचा काही संबंधच नाही.
म्हणून जाणतेनी गुरु भजिजे हे जे म्हणतो मी, म्हणून मी त्यांना गुरुस्वरूपात पाहतो. म्हणजे अख्खं जीवन मी त्यांच्याबरोबर जोडण्याचा प्रयत्न करतो. का न जोडावं, माझं मत असं आहे की आपल्या जीवनामध्ये जर अशी लोकं आली आहेत, आपण वडील म्हणून कशासाठी बघायचं त्यांच्याकडे, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवतच चालावं असं माझं मत आहे.
बरोबर, बरोबर. बरोबर, बरोबर.
म्हणजे आपण चुकायचा विषयच नाही ना, आणि आपोआप साधना होते.
हं, हं.
<laughs> हा केवढा भाग आहे की आपोआप साधना होते.
हं.
भक्ती कशी असते ते सांगावं लागत नाही, कर्म काय करायचं ते बघावं लागत नाही, आणि ज्ञान कसं घेत राहावं लागतं ते येतच जातं.
बरं.
हा सगळा विषय असा आहे. म्हणून अनुभवात ज्ञानम.
हो.
<laughs> असंही म्हणावं लागतं.
आता एक दुसऱ्या विषयाकडे मी वळतो थोडासा, की जी मुख्यतः तुमची सोहम उपासना आहे स्वरूपानंदांची, तर ह्या सोहम उपासनेविषयी काय तुम्ही सांगू शकाल?
बरोबर. हो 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 हो
तसं म्हणजे कशा प्रकारची आहे, त्याचे काय काय आतले काही जर हे सांगता आले तुम्हाला पैलू.
बरं बरं बरं. आता उपासना, उपासनेचा दृढ आश्रयो उपासनेवीण निराश्रयो, हे तर आहेच. म्हणून सर्व प्रकारच्या उपासना या माणसाला एका वेगळ्या उपासनेत घेऊन जात असतात, असं माझं वैयक्तिक मत आहे. हे तुम्ही आज ज्या उपासना पारायण करत असाल तर पारायण ही उपासना म्हणून करा, आणि पण तिथं थांबू नका, पुढच्या स्टेजला जा. जप करत असाल तर जप करा, पण जपाच्या पुढे अजून काहीतरी दुनिया आहे हे कळावं लागणार आहे. म्हणून सगुण भक्ती करा, पण सगुण भक्तीच्या पलीकडे अजून वेगळी साधना करणं गरजेचं आहे, हे माणसाला कळावं लागणार आहे. आणि या दृष्टिकोनातनं आपल्याला सोहम साधनेचा गर्भ काय आहे, सोहम साधनेचा काय आहे, सर्वांना अगदी साधा शब्द आहे सोहम. सोहम म्हणजे तो मी आहे. तो मी आहे म्हणजे कोण? तो मी ईश्वर आहे. आता ही संकल्पना डायजेस्ट करणंच किती अवघड आहे.
बरं,
मी ईश्वर आहे ही संकल्पना आपल्या बुद्धीला डायजेस्ट होत नाही, त्याच्यामुळे ती ज्ञानयुक्त भक्ती आपल्यात तयारच होत नाही. म्हणून भगवत भगवद्गीतेच्या किंवा ज्ञानेश्वरीच्या अठराव्या अध्यायाचा सुद्धा आपण जेव्हा अभ्यास करतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की तू मला चांगल्या प्रकारे समजून घे, जाणून घे, मी कसा आहे याची ओळख तू करून घे, असं म्हटलं जातं. म्हणून तू मला म्हणजे सोहमला म्हणजे आप आता हे कसं होतं, हे सगळं अवघड गणित होतं जरा.
म्हणजे I am दॅटशी काही संबंध आहे का त्याचा?
I am that याच्याशी संबंध आहे तो, पण I am that म्हणजे तो दॅट कोण आहे
हां, म्हणजे ते त्या उपासनेतून समजेल.
समजेल उपासनेतनं, आणि नुसतं समजेल का? बरोबर आहे. क्रियेतनं सम समजतं का? कुठल्याही क्रियेतनं ईश्वर समजत नाही, एक लक्षात घ्या. का मी असं म्हणतोय, नामदेव महाराज वयाच्या अडुसष्ट वर्षापर्यंत, समजा पासष्ट वर्षापर्यंत, म्हणजे ज्ञानेश्वर भेटे ज्ञानेश्वर महाराजांची भेट होईपर्यंत क्रियेतनंच पांडुरंगाला भजत होते ना. खरं का खोटं? बरोबर आहे. क्रियेतनंच भेटायचं, पांडुरंगासमोर जायचं, भजन गायचं, विठ्ठल विठ्ठल पांडुरंग पांडुरंग म्हणायचं. आता आपण रामकृष्ण हरी म्हणतो, काही लोक श्रीराम जयराम जय जयराम म्हणतात, पण ही उपासना नाही आहे का? ही उपासना आहे. म्हणून मी सुरुवातीलाच वाक्य टाकलं की उपासनेच्या पलीकडे जाता यायला पाहिजे. कारण आपल्या यांना नामदेव महाराजांना त्यांचं भाग्य थोर, म्हणून ज्ञानेश्वर माऊली भेटले.
हो.
लक्षात घ्या. म्हणून आपल्याला असा गुरु भेटणं गरजेचं नाही का? पण तो भेटेल त्याची काही गॅरंटी आहे का? म्हणून उपासना चालत ठेवा, पण उपासनेच्या पुढे काहीतरी आहे हे समजणं गरजेचं आहे.
बरोबर.
म्हणून नामदेव महाराजांना जेव्हा ज्ञानेश्वर माऊली भेटल्या आणि त्या मुक्ताबाईंनी सगळ्यांच्या डोक्यावर थापटलं, तेव्हा काय घडलं? तेव्हा नामदेव महाराजा अहंकार उफाळून, आणि साहजिक आहे, वय वर्ष पासष्ट वर्षाचा माणूस त्याला कच्चं मडकं आहे असं म्हटलं तर कसं व्हायचं? You just imagine तो माइंडसेट काय असेल. मग मग ते रागावले ना, साहजिक आहे हो, आहे की नाही?
बरोबर.
म्हणजे व्यावहारिकदृष्ट्या साहजिक नाही का?
बरं.
पण ज्ञानेश्वरांच्या डोक्यावर थोपटलं, गोरोबाच्या, पण ते पक्के निघाले, त्यांना नाही राग आला, मग यांना राग आला. काय कुठं उणेपणा आहे बघा, कुठं आहे.
म्हणजे अहंकार कुठल्या स्थितीपर्यंत हां.
आणि मग राग आला आणि गेले ना पण पांडुरंगाकडे. पण देवाला सोडलं का? नाही, तपाला सोडलं नाही. हां, किती छान, मला हे फार आवडलं. म्हणून आपल्या देवाला भेटा आणि त्या देवाशी बोलले ते. पांडुरंग काय कटेवर हात ठेवून उभे होते, आजही उभेच आहेत. ते बघतात का आपल्याकडे? ते नाही बघत आपल्याकडे, पण नामदेवाकडे बघत होते. मग नामदेवाकडे पाहून हसून काय म्हणाले? ज्ञानेश्वर म्हणतायत ते बरोबर आहे रे. अहो, पण तिथं मग अहंकार गेला, हे महत्वाचं आहे, आहे की नाही? गुरुनी गुरु ते पांडुरंगाला गुरु मानत होते, लक्ष प्रामाणिकपणा होता, तपातला प्रामाणिकपणा होता, म्हणून तो तपिन्नला अमूप, हरिपाठातला शब्द आहे हा.
म्हणजे प्रामाणिकपणा होता ते. बरं.
मग आणि ते मग आले आणि मग ज्ञानेश्वरांनी सांगितलं तुझा गुरु तिकडं बसला, जा तिथं. मग ते विसोबा खेचर भेटले, त्यांची ती कथा संपूर्ण माहिती आहे.
हो, हो, हो.
पण त्यानंतर काय झालं? परेहून परते घर तेथे राहू निरंतर, मग करतरी आवळे तैसा हरे. ही भूमिका आहे. मग कशा प्रकारे ईश्वरत्व समजून घ्यायचं? मग त्यांनी कुठली साधना केल्या नामदेव महाराजांनी? सोहम साधनाच केली ना. ज्ञानेश्वरांची साधनाच त्यांना मिळाली ना. ज्ञानेश्वर माऊली कुठले साधना करत होते? म्हणून ज्ञानेश्वरांनी कुठली साधना केली हा महत्त्वाचा आहे विषय. ज्ञानेश्वरांनी सर्वसामान्य लोकांना रामकृष्ण हरिमंत्र म्हणा, हरकत काही नाही, ते तप करा असं सांगितलेलं आहे. परंतु शेवटी तुम्हाला माझ्यासारखं जर व्हायचं असेल तर तुम्हाला ही साधनाच करावी लागेल. असं सोहम साधनेचं महत्त्व झालं आहे. पण मी जे म्हणतोय तुम्हाला हे पुढे जाणं आहे, बरोबर की नाही? मग सोहम साधनेचा पुढचा टप्पा काय येतो? आपल्याला सोहम साधना गुरूंनी दिली. सोहम साधना म्हणजे काय? क्रिया आहे. नाभीपासून ब्रह्मरंध्रात सोहम ध्वनी असे खेळत, ते ते साक्षेपे देऊनी चित्त राहावे निवांत घडी घडी. आणि पुढे काय म्हणतात? घडी घडी करावा विवेक. बघा.